दत्तजयंती ही आपली 1969 सालापासून चालू आहे. सगळे आम्ही इथे भाविक आणि नाथभक्त महाराजांची सेवा करत आहोत. जवळजवळ 200 ते 250 लोक आम्ही आहोत. त्या त्या सत्संगामध्ये आम्ही सगळे कामं करत आहोत आणि हा कार्यक्रम करताना सगळे आत्तापर्यंत येणारे दत्तजयंतीपर्यंत भक्तगण भरपूर वाढत आहे आणि या भक्तगणामध्ये आम्ही त्यांना महाप्रसादाचा नियोजन करत आहोत आणि येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला हा महाप्रसाद इथं होत जातो. येणाऱ्या पालखी आहेत त्या पालखींना पण आम्ही महाप्रसाद देत जातो. तर हा दत्तजयंतीचा सोहळा आहे. हा सोहळ्याला आम्ही जो आता कार्यक्रम फळांचा आम्ही उपयोग केला आहे, ही फळं जी लावलेली आहेत हा आम्ही सगळ्या गोष्टींनी आम्ही ते करत आहोत. आणि सगळ्यासाठी हे सगळे भक्तगण म्हणजे कुठलेही बाहेरची लोकं न येता सगळी मंदिरातल्या मुलांनी ही सगळी सजावट केलेली आहे. आत्ता पण या भक्तगणामध्ये 5 ते 6 हजार पब्लिक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
मी हरिभाऊ राठोड, माजी खासदार, माजी आमदार आहे आणि या ठिकाणी मी आता नेहमीच येत असतो. महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर एक वेगळा आनंद. इथे यावर्षी जी व्यवस्था आहे ती तर खूपच गजब आहे आणि खूप आनंद या ठिकाणी आम्हाला मिळतो आणि यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही नेहमीच सुखी संपन्न झालो आहे आणि जी व्यवस्था आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक इथे येतात, खूप आनंद मिळतो.
मी सुनील सोनवणे, माजी कायदा अधिकारी, मुंबई महानगरपालिका. गेली 2 वर्षापासून मला माझे मित्र ॲडव्होकेट सामंत आमंत्रण देत आहेत दत्त जयंतीला महाप्रसाद घेण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी. पण मी आज पहिल्यांदाच इथे आलो आणि इथे येऊन जे बघितलं, सगळ्या गोष्टी अतिशय आश्चर्यकारक होत्या. जवळजवळ ते 5 ते 10 हजार लोकांचा इथे समुदाय जमलेला होता दत्त जयंती साजरी करण्यासाठी. दत्त जयंतीबद्दल बोलायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना सगळ्या गोष्टी काही माहितीच आहे आणि दत्ताचे प्रत्येकाने अनुभव घेतलेला असल्यामुळे इथे येऊन जे माणसाला मानसिक समाधान मिळतं त्यासाठी सर्वांनी आवश्यक इथे यावं.
मी रुपाली navnath दाते, मी पनवेलची रहिवासी आहे. सालाबादप्रमाणे यंदाही आमच्या navnath मंदिरामध्ये दत्त उत्सव हा खूप मोठ्याने सुरू होत असतो. आत्तापर्यंत आमच्या मंदिराला साधारण 28 ते 29 वर्ष झालेली आहेत. दरवर्षी आम्ही प्रत्येक वेळेला वेगवेगळी थीम ठेवतो. सो यावर्षी आम्ही फळांची आरास करणं हे ठेवलेलं आहे. आमच्या याच्यामध्ये साधारण आमचा एक 500 ते 600 जणांचा सगळ्यांचा मिळून एक परिवार आहे की जो सगळे मिळून आम्ही एक इथे सेवा करत असतो. आणि दरवर्षी आमच्याकडे महिला मंडळ आहेत की ज्या प्रत्येक वेळेला एक एक हरिपाठाचा कार्यक्रम ठेवतात की हरिपाठामध्ये प्रत्येक वेळेला ह्या वर्षी आम्ही दत्ताचा पाळणा घेतला होता किंवा पहिले 7 दिवस सप्ताह होता, सप्त्याला सगळ्या जणी आवर्जून उभ्या राहिल्या होत्या किंवा दरवर्षी वेगवेगळ्या एक आम्ही एक हे ठेवतो की आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालून किंवा काय की एक आमचा आम्ही या मंदिरातले सगळे सेवेकरी आहोत आणि हे सगळा उत्सव आम्ही खूप आनंदाने करतो. साधारण आमचा हा परिवार नाही म्हटलं तरी 700 ते 800 फक्त आम्ही सगळे सेवेकरी आहोत.
dattatreya भगत, मी या navnath भक्त मंडळाचे भंडारखान्याचा प्रमुख आहे. सालाबादप्रमाणे इथं मोठ्या प्रमाणात भंडारा आयोजित केला जातो दत्त जयंती निमित्ताने. संपूर्ण पंचक्रोशीतून इथे लोक महाप्रसादाचा लाभ, दर्शनाचा लाभ घेत असतात आणि कुठल्याही प्रकारचे अन्नधान्याचे इथं इथंशी कमतरता पडत नाही आणि लोक देत राहतात. आणि जरी काही कमी पडलं तरी आमचा navnath भक्त मंडळ याच्यामध्ये सर्व सहभाग करून तो कार्य सिद्धीस नेतात. नाथांच्या कृपाने येथे कुठल्याही प्रकारची कमतरता येत नाही.